रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. एक वारकरी संप्रदायातली व्यक्ती आजपर्यंत जो कुणीच मांडलेला नाही विषय, आणि हा सगळा जो घोळ चालू आहे किंवा समाजाला एकतर वारकरी शिक्षणाच्या म्हणजे वारकरी शिक्षणाची आणि वारकरी संप्रदायाच्या संस्काराची, धर्माची, आपल्या धर्माची म्हणण्यापेक्षा मनुष्य धर्माची शिकवण काय आहे, मनुष्याचा जन्म कशासाठी, धर्म म्हणतोय मी. इथं तुम्ही केलेले पाडलेल्या धर्माचा काही संबंध येत नाही, कोणत्याही जातीचा काही संबंध येत नाही. हा धर्म जर गावागावामध्ये टिकून राहावायचा असेल, हे जे 16 संस्कार आहेत हे संस्कार जर कायमस्वरूपी राहावायचे असतील तर मला वाटतं वारकरी संप्रदायामधील थोर लोक, Kirtankar ह्यांचं मार्गदर्शन किंवा यांचा गायडन्स हा गावागावापर्यंत, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचणं आवश्यक आहे. हे माझं पहिलं तत्व आहे. आणि त्याशिवाय आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रगती होऊ शकत नाही. आणि माझं स्पष्ट मत आहे की संप्रदायातील लोकांनी आता तरी कमीत कमी आपण एखादं चांगलं कार्य करतोय, ते चांगलं कार्य करण्यासाठी मानधन हे आलंच पाहिजे. ध्यानात आलं का तुमच्या? तुम्ही म्हणण्यापेक्षा लोकांनी एक तुकोबारायांच्या किंवा माऊलींच्या अभंगाचा जो अर्थ आहे तो आपापल्या सोयीनुसार अभंगाचा अर्थ केलेला आहे असं मला वाटतं. आलं का लक्षात तुमच्या? जो अपेक्षित त्या शब्दातून अपेक्षित अर्थ आहे, हा अपेक्षित अर्थ ज्यांचं मंथन पूर्ण आहे त्याच्यावरती, म्हणजे ज्यांनी खरोखरच याचा अनुभव घेतलेला आहे, अशा थोर व्यक्ती संप्रदायामध्ये आमच्या भरपूर आहेत. नाहीत असं नाही, मी कोणाचीही नावं घेत नाही, लक्षात ठेवा, कारण एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याला लगे राग येतोय. त्याच्यामुळं अशा थोर व्यक्तींच्या कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, गाथ्यामध्ये मग तो कोणाचाही असेल, नाथ महाराजांचा असेल किंवा संत तुकोबारायांचा असेल, जनाबाईचा असेल, नामदेव महाराजांचा असेल, कोणाचाही गाथा असेल. आणि हा गाथा बरं का एक जुना जो गव्हर्नमेंटनी ज्याला हे दिलेले म्हणजे सरकारने, आलं का लक्षात, सरकारने म्हणजे वारकरी संप्रदायातल्या जुन्या लोकांचा ज्याच्यामध्ये समावेश होता आणि ते गाथा जे आहेत ते ग्राह्य झालेले आहेत. कारण कोण बी उठायला लागले आणि कुठले बी अभंग म्हणायला लागले हो, आलं का लक्षात. लोकांना ते मनोरंजनाची गोष्ट झालेली आहे. म्हणजे वास्तविक पाहता जग जाग्यावर येण्याच्या ऐवजी जग भरकटच चालले. महाराष्ट्रामध्ये जो आतापर्यंत संप्रदाय टिकून होता, आता वारीच्या वेळेला कितीतरी लोक लाखोच्या संख्येने प्रत्येक पालखी बरोबर आता ही दिंडी किंवा पालखी त्या महाराजांची निघते म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांनी काहीतरी सत्कार्य केलेलं आहे, समाजासाठी काहीतरी त्यांनी कार्य केलेलं आहे, तेव्हाच त्यांची दिंडी निघत असते, हे लक्षात ठेवा. काय असंच कोण बी उठलं ना महाराज झालं आणि त्याची दिंडी काढली वगैरे वगैरे असं काय नाही, आणि ते आमच्या वारकरी संप्रदायामध्ये नाही. हे मी पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. प्रत्येक कार्तिकी वारी असू द्या किंवा आषाढी वारी असू द्या किंवा माघवारी असू द्या, चैत्रवारी असू द्या, वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या, त्यातल्या त्यात सर्वात मोठी वारी म्हणलं तर ही आता झालेली आषाढी वारी. माऊली आणि तुकोबाराय, मुक्ताई, सोपान काका, सर्वच महात्म्यांच्या, आलं का लक्षात, पालख्या ज्या त्या गावातून निघतात आणि पंढरपुराकडे मार्गस्थ होतात. म्हणजे ही संप्रदाय चालत आलेला संप्रदाय. परंतु यामध्ये जे नवीन लोक आलेले काही अलीकडचे की कोणत्याही प्रकारचे यांना नियम पाहिजेत कुठेतरी. Kirtankar असू द्या, गायन करणारी व्यक्ती असू द्या, मृदंग वाजवणारी व्यक्ती असू द्या किंवा व्यासपीठ चालक व्यक्ती असू द्या, यांच्यासाठी आणि कीर्तनकारासाठी काय स्पेशली नियम असावेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. हे स्पष्ट माझं मत आहे, त्या मताशी तुम्ही सहमत असावंच असं नाही. हे मी फक्त विषय मांडून दिलाय.
जे आपले श्रेष्ठ या संप्रदायामधले जे आहेत, वक्तेबाबा असतील, देगलूरकरांची परंपरा असेल, भास्कर महाराजांच्या फडावरचं असेल किंवा बंकटस्वामी मठ किंवा अनेक जण आहेत, अनेक जण आहेत, लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये हे रंगनाथ महाराज परभणीकर असतील किंवा बाबा महाराज सातारकर असतील किंवा आपले नामदेव महाराज शास्त्री असतील, भगवान बाबा, या थोर थोर लोकांनी आणि नवीन जे Kirtankar यामधले खरोखरच जे ज्ञानी आहेत त्यांच्यासाठी त्यांनी ह्या गोष्टीचा आवर्जून विचार करावा. हे फक्त मी सुचवलेलं आहे. म्हणजे विषय कोणीतरी मांडावा म्हणून निमित्ताने हा विषय मी मांडतोय. म्हणजे खरोखरच आपण जर महाराष्ट्रामध्ये किंवा जगामध्ये शांतता आपल्या हवी असेल तर कमीत कमी राज्यापुरता तर प्रथम विचार करा. महाराष्ट्र ही संतांची भूमी, लक्षात ठेवा. वेगवेगळ्या प्रकारचे संत प्रत्येक समाजामध्ये होऊन गेले, त्या त्या समाजामध्ये असणारी थोर व्यक्ती अशांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा विचार करावा असं मला वाटतं. मी फक्त विषय मांडतोय. तर त्यामुळे काय होईल की म्हणजे Kirtankar किंवा हा जो मार्ग आहे हा स्वार्थ आणि परार्थ येतं का लक्षात? आता तरी अशी स्थिती आहे, कारण असोनी संसारी माऊलीनी ज्या वेळेला हरिपाठ, माऊलींचा हरिपाठ असू द्या किंवा नाथ महाराजांचा हरिपाठ असू द्या, आता आपणाला हरिपाठ या दोघांचीच माहीत आहे, परंतु प्रत्येक महाराजांचा हरिपाठ आहे. पण कमीत कमी या दोघांचे तर हरिपाठ त्यावरून असं दिसून येतं की असोनी संसारी जीवे बेगू करी, संसारामध्ये राहूनच, संसार सोडून नव्हे, संसारामध्ये राहूनच परमार्थ, मनाची शांती कशा पद्धतीनं मिळवायची. तुम्हाला एक महत्त्वाची एक गोष्ट सांगतो. गेल्या जन्मात राहिलेलं दुःख भोगण्यासाठी मनुष्य जन्म आहे, लक्षात ठेवा. कारण दुःखाची जाणीव ही अति दुःखाची जाणीव दिली इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडीशी नारायण नासे जीवपण भवरो.
हे फक्त याच देहामध्ये आणि या देहाची निर्मिती आपण ज्या अर्थी मनुष्य जन्माला आलो त्या अर्थी लक्षात ठेवा, मागील जन्मामध्ये अनंत जन्मामध्ये केलेलं जे कार्य आहे आणि त्या कार्यातून जे दुःख शिल्लक राहिलेलं आहे ते भोगण्यासाठी हा जन्म आहे असं माझं मत आहे. याच्याशी कुणी सहमत असावंच असं, पर मला जे अनुभवातून आलं ते मी सांगतोय तुम्हाला. त्याच्याशिवाय हा मनुष्य जन्म नाही. दुसऱ्या जीवाला जन्म आहे, परंतु त्याला दुःख आणि सुख कशाला म्हणतात हेच त्याला माहीत नाही. ध्यानात आलं का तुमच्या? सुखदुःखाची व्याख्या आपण करू शकतो. सुख कशाला म्हणायचं, दुःख कशाला म्हणायचं, हे मनुष्य कसं आहे माहिती आहे का? भागवतामध्ये आहार निद्रा भयमैथुन सर्व योनीसी समसमान जाण, परी मनुष्य देहीचे ज्ञान अगाध जाण. आणि हे ज्ञान मनुष्य देहाला असल्यामुळं मी फक्त एकच गोष्ट ह्याच्यामध्ये मी सांगू इच्छितो. बरेच व्हिडिओ याच्यावरती मी अपलोड करणार आहे वेगवेगळ्या चॅनलवरती, तर याचा कुठेतरी थोडा तरी विचार व्हावा असं मला अंतःकरणापासून वाटतं. आणि हा कीर्तन हे परार्थ आणि स्वार्थ, कारण जे कीर्तन करणारी व्यक्ती आहे ती लक्षात ठेवा संसारी, म्हणजे त्याला त्याचा स्वार्थ त्यातून बघितलाच पाहिजे. आणि हे उपजीविकेचे साधन म्हणून याच्याकडे पाहायला काय हरकत नाही जशा पद्धतीनं, कारण जे पूजा अर्चा करणारे लोक आहेत ते सुद्धा यामध्ये लक्षात ठेवा त्यातून याला उपजीविकेचं साधन त्यांनी बनवलेलं आहे. येतंय का लक्षात तुमच्या? आणि तसंच हे कीर्तनकारांसाठी सुद्धा उपजीविकेचं साधन व्हावं आणि त्यांच्या संसाराची उपजीविका या साधनावरती व्हावी. आणि त्यातून मुख्य उद्देश हा आहे की लक्षात ठेवा, आत्मचिंतन हा मुख्य उद्देश ठेवून हा स्वार्थ झाला, आत्मचिंतन हा स्वार्थ झाला. मानसिक समाधान जर त्या व्यक्तीला असेल तर त्याचं कुटुंब व्यवस्थित राहील. तो मनुष्य जर व्यवस्थित असेल तर त्याच्या कुटुंबातील सर्व लोक ते व्यवस्थित राहू शकतील. येतं का लक्षात तुमच्या? आणि त्याच्या कुटुंबातील जर लोक व्यवस्थित राहिले तर ते लोक पुढे पुढे हे संस्कार वाढत जाणार आहे. आता सध्या काय व्हायला लागलं, महाराजाच्या घरामध्ये महाराज का जन्माला येईल, कारण हे कुठेतरी खुंटीत व्हायला लागलं, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये काही विशेष नाही, त्या कीर्तनामध्ये काही विशेष नाही. अहो, तुम्ही ज्याच्यामध्ये विशेष आहे तेच सोडताय आणि बाकीच्याच्या मागं तुम्ही धावताय. तुम्हाला दुःख प्राप्त झाल्याशिवाय राहील. भगवंतानी वास्तविक पाहता या देहाची निर्मिती मनुष्यपण तरी साधी नारायण, नाहीतरी हीन पशु, पण मायाजाळात फसल्यामुळे तरी तो या झाला फाटा बाधिक्याचा. अभंग पाहून घ्या तुम्ही. त्यामुळं तो काय म्हणतोय, प्रत्येक महाराजाला वाटतं माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे. त्याला काय वाटत नाही की माझ्या मुलांनी माझीच मागे परंपरा चालवावी आणि त्यांनी समाधान. म्हणजे पैसा हा मुख्य का, कारण इकडे कीर्तनामध्ये हे कीर्तन हे साधन पैशासाठी न मानता लोकांनी दिल तेवढ्यामध्ये समाधान मानून. परंतु आता कसं झालंय की ह्याला चरितार्थाचे साधन करण्यासाठी मी आपली सर्वसाधारण नियमावली केली बरं का. आता ही पटेलच कोणाला असं नाही. कीर्तनकारांचे नियम काय आहेत ते मी पुढील व्हिडिओमध्ये टाकेन. परंतु जे नवीन Kirtankar आहेत, म्हणजे वर्षभराचा अनुभव असणारे Kirtankar, कुठेही कीर्तन त्यांनी करू द्या, सप्त्यामध्ये करू द्या, कुठल्या कार्यक्रमात करू द्या, कमीत कमी समोरच्या व्यक्तीनं कीर्तनकाराला नवीन असू द्या, खूप एक वर्षाच्या आतील जो Kirtankar आहे, म्हणजे पहिलीत गेलेला कीर्तन, आता पहिलीत जाण्याला सुद्धा काय नियम आहे हे मी पुढील व्हिडिओमध्ये सांगतो म्हणून सांगितलं. तर त्याला एक 1500 रुपये, 1551 रुपये कमीत कमी त्याची दक्षिणा असावी असं मला वाटतं. मग तो येणारा कुठूनही असू दे, शक्यतो नवीन Kirtankar हे गावातच तयार होत असतात. अरे ह्याला त्याला बोलवण्यापेक्षा हा कीर्तन करतो इथल्या इथं बोलवा. मग असे जवळच्या जवळ 100 किलोमीटरच्या आतले जे Kirtankar तुम्ही बोलवणार आहात, नवीन नव्हे बरं का, अनुभवी Kirtankar, 100 किलोमीटरच्या आत, त्यांना कमीत कमी दक्षिणा ही 2000 रुपये असावी. हे माझ्या मनाने भगवंताची जशी इच्छा असेल तशा पद्धतीनं सहज आपलं संप्रदायाच्या वाटेवरती पंढरपूरला गेल्यानंतर सहज आपलं भगवंताच्या समोर हात जोडल्यानंतर सहज आपल्या हे डोक्यात विचार येऊन गेले की ते व्हिडिओच्या माध्यमामध्ये मी ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मी काय फार मोठा महान आहे असं नाही, फार लहान आहे मी, लक्षात ठेवा. जरी वय माझं 65 असलं तर मी लहान आहे आणि मला अपेक्षा नाही कोणी. हे सर्वसाधारण इतर समाजासाठी सांगतो. 100 किलोमीटरच्या आतला कोणताही जुना Kirtankar आला, या कीर्तनकारांना तुम्ही कमीत कमी त्यांचं पाकिट 2000 रुपये तुमचं असावं. मग ते कार्यक्रम सप्त्यामध्ये असतील किंवा तुमचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम कोणताही असेल, पुण्यतिथीचा असेल, 2000 रुपये देऊ करणं आवश्यक आहे. समजा जर हे Kirtankar 100 किलोमीटर ते 200 किलोमीटर, 100 किलोमीटरपेक्षा जर त्यांचं जादा अंतर असेल येण्याचं, त्यांच्या गावाचं अंतर हे 200 किलोमीटरपर्यंत जर अंतर असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही कमीत कमी 3000 रुपये पाकिट द्यावं. 100 किलोमीटरच्या पुढे ते 200 किलोमीटरपर्यंत. तर अशा त्या कीर्तनकारांना त्यांनी बरोबर किती लोक आणलेत ह्याचा विचार बिलकुल करू नका. आलं का लक्षात? तुम्ही पर्टिक्युलरली हे मी कीर्तनकाराची दक्षिणा सांगतो, लक्षात ठेवा. साधारण 200 ते 300 किलोमीटर पर्यंत, 200 किलोमीटरच्या पुढे आणि 300 किलोमीटरपर्यंत ज्यांचा प्रवास आहे अशा कीर्तनकारांना. कारण पहा, 250 आणि 250 500 किलोमीटर यायचं म्हटल्यानंतर कमीत कमी त्याला 4000 रुपये ही दक्षिणेचं पाकिट हे त्याला दिलं पाहिजे, कारण त्याची वाटखर्चीच त्यामधली 700-800 रुपये निघून जाते. कमीत कमी त्याला 3000 रुपये पदरात पडावे. येतं का लक्षात? मग तुम्ही दररोज कीर्तन करा. अशी नियमावली जर ठेवली आणि जे Kirtankar 350 किलोमीटरपासून पुढील प्रवास, ते 400 किलोमीटर आहे, 500 किलोमीटर आहे, 600 किलोमीटर आहे, किती प्रवास करून आलेले असो, त्यांना कमीत कमी दक्षिणा 5000 रुपये त्यांच्या पाकिटमध्ये गेलं पाहिजे. ही कमीत कमी सांगतोय मी. याच्या खाली कुणीही दक्षिणा देऊ नये. ज्यांना कार्यक्रम करायचे त्यांच्यासाठी सांगतोय, हे कमीत कमी. मग ज्यादा तुम्ही कितीही देऊ शकता, ती तुमच्या याच्यानुसार आहे. आणि अतिशय अगदी किरकोळ माणूस जरी झाला तर त्याला आपल्या आईवडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा कुठल्याही कार्यक्रमानिमित्त एक नाही त्या गोष्टीत, फालतू गोष्टीमध्ये पैसे घालवण्यापेक्षा एक 5-7 हजार रुपये या कार्यक्रमामध्ये आणि त्यामध्ये जर नामस्मरण होत असेल, जर आपल्या घरालाही संस्कार व्यवस्थित लागत असतील, तर ह्या असे कार्यक्रम ठेवायला काय हरकत नाही. आता हे मी फक्त या व्हिडिओमध्ये कीर्तनकारांच्या विषयी बोललोय. आता बाकीचे मृदंगाचार्य, गायनाचार्य किंवा व्यासपीठ चालक किंवा काकडा, गाथा भजन, ज्ञानेश्वरी पारायण हे करणार. अगोदर आता ही झाली दक्षिणा, परंतु ह्या दक्षिणा घेण्यास पात्र कोणते Kirtankar होतील किंवा कीर्तनकाराकड मुख्य ही दक्षिणा घेण्यासाठी कोणते नियम असणं आवश्यक आहे. आणि स्वतःला जेव्हा आपण Kirtankar, प्रवचनकार म्हणून आपण स्वयंघोषित आहे, ध्यानात आलं का तुमच्या, एक ठराविक Kirtankar जर सोडले तर त्यांनी कुठं आळंदीला गेले नाहीत शिकायला, कुठे पंढरपूरला नाही किंवा कुठल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये नाही. वास्तविक पाहता वारकरी शिक्षण संस्था दोन्हीकडे आहे, पंढरपूरलाही आहे, आळंदीलाही आहे आणि गावोगावी आता वारकरी शिक्षण संस्था निघालेली आहे. आणि समाजाला त्या शिक्षण संस्थेची गरज आहे. या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण झालेली व्यक्ती, त्याच्यासाठी मिनिमम शिक्षण किती असावं, आलं का लक्षात? आता इथं शिक्षणाची अट जुने जे आहेत, जे जुने Kirtankar आहेत, त्या कीर्तनकारासाठी शिक्षणाची अट ही शिथिल करावी. शिथिल करावी म्हणजे ग्राह्य धरू नये, कारण ते ज्या अर्थी ज्ञानेश्वरी असेल किंवा गाथा असेल यामधले संतांचे निरोप तोंडातून त्यांच्या बाहेर पडतात आपोआप, ते संस्कृतचे श्लोक असतील, काही असेल, अशा व्यक्तीसाठी आतापर्यंतच्या, परंतु इथून पुढे जे येणार आहे त्यांना कमीत कमी शिक्षणाची अट काय असावी वगैरे वगैरे, याचा विचार आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. हे मी फक्त मला जे माझ्या बुद्धीला जे माझं मत आहे हे पर्टिक्युलर, या मताशी तुम्ही सहमत असावंच असं नाही आहे. आपलं मत काय आहे ते तुम्ही कमेंट्स करून तुम्ही कळवू शकता. ज्यांना खरोखरच हे योग्य वाटते की अशा पद्धतीनं असावं, त्यातून मग आपले जे वयस्कर लोक आहेत, आपल्यापेक्षा खूप हुशार लोक आहेत, स्वतःला खूप शहाणं समजू नका, खूप विद्वान लोक आहेत. आपण किस पेड की पत्ती या दृष्टीनं जर राहिला तुम्ही तर तुम्हाला समाधान हे मिळणारच. झालेली सेवा तुम्हा सर्व वारकरी संतांच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.